आषाढी एकादशी निमित्त मस्त असा उपवासाचे मेदूवडे आपण पाहणार आहोत. तर उपवास म्हटला ना की नेहमी तीस तीस खिचडी खाऊन कंटाळा येतो, अशा वेळेस हा उपवासाचा मेदूवडा एक मस्त ऑप्शन आहे. अजिबात तेलकट होत नाही, छान कुरकुरीत होतो. सोबतच इथे मी एक शेंगदाण्याची चटणी दाखवणार आहे जी छान चटपटीत आहे आणि मस्त असं ही शेंगदाण्याची चटणी आणि उपवासाचा मेदूवडा हे दोन्ही आपण आज इथे पाहणार आहोत. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर उपवासाचा मेदूवडा बनवण्यासाठी मी इथं एक वाटी भगर घेतलेली आहे, याला Varai असंही म्हणतात. आणि आता यातच दोन टेबलस्पून मी साबुदाणा घेतलेला आहे. हे छान मिक्सरवर आपल्याला याची एक पावडर करून घ्यायची आहे. तर फार जास्त बारीक अशी पावडर नाही करायची, थोडीशी ती जाडसरच ठेवायची. तर हे बघा, इथे मिक्सरला मी हे छान फिरवून घेतलेलं आहे आणि याची छान पावडर रेडी झालेली आहे. आता आपल्याला मेदूवडा बनवण्यासाठी ना याची उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे पॅनमध्ये मी साधारणतः दोन वाटी पाणी ॲड करणार आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता यातच एक टेबलस्पून मी तेल ॲड केलेलं आहे आणि थोडंसं चवीनुसार इथं मी मीठ ॲड करणार आहे. आता हे पाणी आपल्याला छान खळखळा उकळून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे पाणी छान उकळलं गेलेलं आहे. आता इथं या स्टेजला मी गॅस अगदी मंद करणार आहे आणि हे जे आपण वरईची जी पावडर बनवलेली होती ती यात ॲड करून घेणार आहे. छान आपल्याला हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही सगळी प्रोसिजर अगदी मंद फ्लेमवर करायची आहे. तर कुठेही गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत आणि एक दोन तीन मिनटं आहे ना हे छान असं परतून घ्यायचं आहे. येस, आणि आता एक पाच मिनटं आपण याला वाफ येऊन देणार आहोत. तर इथे पाच मिनटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी ही उकड रेडी झालेली आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे आणि ही जी उकड आहे ही आपण आहे ना थोडी थंड होऊन देणार आहोत. थंड झाल्यानंतर आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी ना इथं मी ही उकड अशी ह्या पॅनमध्ये आणि छान पसरून ठेवणार आहे. तर उकड थंड होत आहे तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता त्यात मी एक चमचा साखर ॲड केलेली आहे, थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि लाल मिरची पावडर मी इथं वापरलेली आहे. जर तुम्हाला लाल मिरची पावडर नसेल वापरायची तर तुम्ही लाल मिरच्या भिजत घाला आणि त्या यात ॲड करा, त्याची ही पेस्ट छान बनते आणि छान चव लागते या चटणीमध्ये. त्याचबरोबर दोन चमचे इथे मी दही घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून ही चटणी छान बारीक वाटून घेणार आहे. येस, तर हे बघा इथे ही चटणी रेडी झालेली आहे.
आणि तुम्हाला मी दाखवते, मस्त अशी ही शेंगदाण्याची चटपटीत चटणी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला दही नसेल घालायचं तर तुम्ही लिंबू घातलं तरी काही हरकत नाही. तर चटणी रेडी झालेली आहे. आता आपण वडे बनवायला घेणार आहोत. आणि इथे बघा ही उकड थंड झालेली आहे. त्याचबरोबर इथे मी एक बटाटा उकडून घेतलेला आहे. आता हा बटाटा आहे ना आपण छान खिसून घेणार आहोत. तुम्ही हा स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅशही करून घेऊ शकता, पण असा खिसून घेतल्याने काय होतं की त्याला एक चिकटपणा येतो आणि मग बाइंडिंग, वड्यांना बाइंडिंग होण्यासाठी मदत होते. सो त्यामुळे इथे बटाटा आहे ना मी खिसून घेतलेला आहे. तर बटाटा खिसून झालेला आहे. आता यातच आहे ना मी तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून ॲड केलेल्या आहेत. या हिरव्या मिरच्या आहेत ना तळल्यानंतर जेव्हा दाताखाली येतात तेव्हा त्या मस्त लागतात. आणि त्याचबरोबर इथे मी वन फोर्थ कप शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घेतलेला आहे आणि तोही यात ॲड केलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक दोन तीन मिनटं आहे ना मी हातानेच छान हे मिक्स करून घेणार आहे आणि त्याचबरोबर आहे ना छान मळून अशी ही मऊसूत उकड मी करून घेणार आहे. येस, इथे बघा एक दोन तीन मिनिटांनी छान हे मी मळून घेतलेलं आहे. आता इथे मी हाताला आहे ना तूप लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही तूप किंवा तेल कशाचाही वापर करू शकता. आणि साधारणतः एक लिंबा एवढा या उकडीचा मी गोळा घेतलेला आहे आणि छान एकसारखं मी मळून घेणार आहे की छान ते स्मूथ झाली पाहिजे उकड, एवढं मी मळून घेणार आहे. आणि हे बघा तुम्ही पाहू शकता मस्त स्मूथ झालेली आहे. थोडंसं इथे मी दाबून घेणार आहे आणि बोटाच्या साहाय्याने याला मधोमध एक मी इथं खड्डा करून घेणार आहे. येस, तर तुम्ही बघू शकता मस्त असा हा उपवासाचा मेदूवडा इथे झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने ना आपण बाकीचेही मेदूवडे आधी बनवून घेणार आहोत. पण त्याआधी ना इथे मी ह्या कडा थोड्या मी इथं हातावर अशा फिरवून घेणार आहेत आणि छान मौसूद असा हा वडा इथे बघा रेडी झालेला आहे. आणि बाकीचेही वडे आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. तर हा उपवासाचा मेदूवडा आहे ना अजिबात तेलकट होत नाही, चवीला तर इतका सुंदर बनतो ना. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कसा कसा झाला होता हा उपवासाचा मेदूवडा. येस, तर हे बघा इथे दुसराही मी मेदूवडा बनवून घेतलेला आहे, छान दिसतोय ना. आणि आता अशाच पद्धतीने ना आपण हे बाकीचे सगळे मेदूवडे बनवून घेऊया. तर इथे हे मी मेदूवडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे डीप फ्राय करणार आहोत. तर सुरुवातीला तेलाचं टेम्परेचर हाय असलं पाहिजे, छान कडकडीत तेल गरम झालं पाहिजे आणि तेल छान गरम झाल्यानंतर एक एक मेदूवडा आपण यात सोडणार आहोत. तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण हे मेदूवडे तेलात सोडतो ना तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि त्यानंतर एक दोन तीन मिनिटातच ना ही फ्लेम अगदी मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर हे मेदूवडे छान खरपूस असे तळून घ्यायचे. तर सुरुवातीला मेदूवडे तेलात सोडल्या सोडल्या लगेच हलवू नका, एक दोन तीन मिनटं ते असेच तेलात तळ तळू द्या आणि दोन तीन मिनिटांनंतर ते छान हलवून घ्यायचे आहे.
येस, तर इथे पहा की सुरुवातीला हे मी तेलात सोडल्यानंतर अजिबात कसलेही चमच्याने हलवलेले नाही आहेत. आता एक दोन तीन मिनिटांनंतर आपण हे थोडे असे हलवून घेणार आहोत. येस, तर फार जास्त हलवायचं नाही कारण ते मोडण्याची जास्त शक्यता असते. आणि हे पहा, तुम्हाला मी दाखवते की छान असं हे फिरवून घ्यायचा चमचा आणि एक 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 वडा असा छान मस्त फिरवून घ्यायचा. आता एक बाजू छान तळली गेलेली आहे, आता आपण यांना ही बाजू उलटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त हा मेदूवडा छान रंग आलेला आहे आणि चवीला तर इतका अप्रतिम लागतो ना, त्यामुळे प्लीज प्लीज he recipe तुम्ही नक्की ट्राय करा. येस, तर आता आपण दुसरी बाजूही उलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस असा मेदूवडा फ्राय झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी जसे उडीद डाळीचे मेदूवडे बनतात ना तसेच हे मेदूवडे चवीला काही फरक पडत नाही, बऱ्यापैकी तसेच लागतात आणि तुम्ही बघू शकता दिसतातही अगदी तसे. येस, तर मेदूवडे सगळे तळून झालेले आहेत आणि इथे मी सर्व करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असे हे कुरकुरीत असे मेदूवडे झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते, तुम्ही बघू शकता आतून ते किती छान पोकळ आणि मस्त कुरकुरीत असा वडा झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.